आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस निर्गमन झालेले शासन निर्णय प्रति माननीय आयुक्त, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांना पाठवलेले हे पत्र आहे. त्याचा विषय असा आहे बघा, वरिष्ठ निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणीकरिता माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजे आता जी वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं सेवांतर्गत प्रशिक्षण होणार आहे, याची तयारी जवळजवळ आता तयारी याची पूर्णतः होत आलेली आहे, म्हणजे तयारी आहे. या ठिकाणी आपण समजून घेऊया, या ठिकाणी समजून घेऊया. महोदय, उपरोक्त शासन निर्णयान्वये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालयातील पूर्णवेळ शिक्षक यांना वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे मार्फत नियोजन सुरू आहे. बघा, हे जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे आपल्याला वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणासाठी, अगोदर आपल्याला ऑनलाईन नोंदणी करायची आहे आणि ऑफलाईन पद्धतीनं डाएटमार्फत डाएट ठिकाणी ते वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं प्रशिक्षण होणार आहे. याची आता तयारी होत आहे. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांच्या वरिष्ठ व निवड श्रेणी निवड वेतन श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरता पोर्टल विकसित करण्यात येत आहे. बघा, या ठिकाणी आता ऑनलाईन नोंदणी करण्याकरता पोर्टल विकसित करण्यात येत आहे. एस सी आर टीनं सूचना दिलेली आहे. लवकरात लवकर आता याची नोंदणी करण्याची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. नोंदणी कशी करतात, ऑनलाईन नोंदणी कशी करतात, या संदर्भात मी व्हिडिओ देखील काढणार आहे. सेवार्थ प्रणालीमधील अद्ययावत माहिती सदर पोर्टलसाठी आवश्यक असल्याने आदिवासी विकास विभागाच्या शाळेतील शिक्षकांची सोबतच्या विविध नमुन्यातील रिअल टाईम माहितीचा सेवार्थ प्रणाली ए पी आय सेवापूर्व विभागाच्या या ईमेल I डीवर लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावे ही विनंती. म्हणजे बघा, त्यांनी सेवार्थ प्रणालीमधील अद्ययावत माहिती सदर पोर्टलसाठी आवश्यक असल्याने आदिवासी विभागाच्या आदिवासी विभागाच्या जे शाळा आहेत त्या शिक्षकांची सोबतच्या विविध नमुन्यातील रिअल टाईम माहितीचा सेवार्थ प्रणाली ए पी आय सेवापूर्त विभागाच्या याने लवकरात लवकर त्याचा एक फॉर्मॅट बनवण्यात येणार आहे आणि या ठिकाणी साहेबांची सही आहे. यामधून दोन विषयाचा या ठिकाणी उलगडा होतो. एक तर एस सी आर टी लवकरात लवकर आता ऑनलाईन नोंदणी कशी करतात किंवा ऑनलाईन नोंदणी कशी करावी लागणार, आपल्याला आता प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नोंदणी करावी लागणे करावी लागणार आहे. आणि दुसरा विषय या ठिकाणी स्पष्ट होतो की आता लवकरात लवकर आता याची आपल्याला डाएटमार्फत ऑफलाईन पद्धतीनं आता वरिष्ठ व निवड श्रेणीच्या प्रशिक्षणात लवकर प्रशिक्षण लवकरात लवकर सुरू होणार आहे. अशाच प्रकारचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.